धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवरील छत्रपती अग्रेसर महाराज पुतळा ते पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरील गटारीवरील आणि रस्त्यावरील अतिक्रमणे अखेर हटवण्यास सुरुवात झाली आहे. धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली. यामुळे सार्वजनिक रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या टपऱ्या, पत्र्याचे शेड आणि इतर तात्पुरती बांधकामे जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आली. या ऐंशी फुटी रोडवर नागरिक आणि दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते, ज्यामुळे पादचारी व वाहन चालकांना अडचणी येत होत्या. महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. काही अतिक्रमणधारकांनी प्रशासनाला सहकार्य करत स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली, ही एक सकारात्मक बाब ठरली. या कारवाईमुळे ऐंशी फुटी रोडवरील वाहतूक अधिक सुरळीत होणार असून पादचाऱ्यांसाठीही मोकळी जागा उपलब्ध होईल.
धुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे व त्याचबरोबर धुळ्यात कॉलनी हा परिसर आणि पूर्ण धुळे शहराचा व्यापही वाढला आहे आणि धुळे शहरात ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवर तसेच कॉलन्यांच्या रस्त्यांवर पण छोटे मोठे गतिरो गतिरोधक बनवण्यात आले आहेत. या सर्व गतिरोधकांवर कुठेही पांढरे पट्टे मारलेले मारण्यात आलेले नाही आहे. आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे व पावसाळ्यात हे हे जे गतिरोधक असतात, स्पीड ब्रेकर, हे कुठेही दिसत नाही. मुख्यतः संध्याकाळी व रात्रीच्या वेळी वाहन चालकांना खूप त्रास होतो. यासाठी आम्ही आयुक्त मॅडम यांना मी धुळेकर संघटनेतर्फे निवेदन देऊन ही मागणी केली आहे की जिथे जितकेही गतिरोधक धुळे शहरामध्ये आहेत त्यांनावर त्यांच्यावर पांढरे पट्टे मारावे किंवा त्यांच्यावर काही ज्या लॅमिनेट होतील अशा स्टिकर चिपकवावे. त्यामुळे वाहन चालकांना जिथेही गतिरोधक आहे ते लक्षात येतील आणि होणारे अपघात हे टाळ टाळता येतील. आणि आम्हाला मॅडमांनी आश्वस्त केले आहे की लवकरात लवकर याबद्दल आम्ही कारवाई करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.